नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी पंढरपूर तालुक्यातील भोसे या गावामध्ये आहे आणि येथील शंकर कोरके नावाचा एक विद्यार्थी जो आहे तो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या PSI परीक्षेमध्ये त्याचा निकाल आलेला आहे. 2020 साली ही स्पर्धा परीक्षा झाली होती आणि त्याच्यामध्ये त्याला यश मिळालेलं आहे. खरं तर एका साध्या खेड्यातला शेतकऱ्याचा मुलगा PSI होतो. खरं तर हे PSI होणं त्याच्यासाठी किती आव्हानात्मक होतं आणि त्याचा आजपर्यंतचा जो काय हा सगळा प्रवास राहिलेला आहे तो कशा पद्धतीनं राहिलेला आहे हे जाणून घेण्यासाठी मी सध्या त्याच्या घरी आहे. खरं तर शंकर, तुझं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन की साध्या शंकरपासून आता साहेब शंकर किंवा PSI Shankar अशा पद्धतीचं एक नवीन जो काही हा सगळा प्रवास आहे तो तुझ्या आयुष्यात सुरू झाला.
Thank you. हो.
खरं तर मी आता भोशावरून येत होतो तेव्हा जागोजागी गुलाल आहे, जागोजागी लोकांमध्ये तुझे कटआउट लागलेले आहेत. कसं वाटतं हे सगळं बघून? ह्या गुलाला जो लावलेला आहे आता कपाळाला, तो गुलाल लावण्यापर्यंतचा प्रवास काय सोपा नव्हता.
छान वाटतंय.
कसा होता हा प्रवास आणि आता कसं वाटतंय?
खूपच आव्हानात्मक होतं सगळं. अगदी म्हणजे सुरुवातीला जाताना आर्थिक परिस्थिती तितकी म्हणजे बिकट होती आणि नंतर पुढे गेल्यावर मग जरा स्टॅबिलिटी आल्यानंतर काय प्रॉब्लेम आले नाहीत.
बर.
मग पूर्ण फोकस करून स्टडी केला आणि इथपर्यंत पोचलो.
अरे, खरं तर आता आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा रस्त्या रस्त्याला गुलाल आहे, तुझ्या नावाचे कटआउट आहेत, तुझे चुलते, तुझे भाऊ, तुझे वडील, तुझे आम्ही तो तुझ्या घरी आलो तेव्हा अनेक लोक तो सत्कार करायला आली होती.
हो हो.
तर हे यश जास्त ते सहजासहजी मिळत नसतं.
नाही, बरोबर.
हे यश मिळाल्यानंतर एक वेगळ्या पद्धती हा निकाल लागला तेव्हा कुठं होता आणि ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेसची तुझ्या मनात आलेली पहिली भावना काय होती, पहिल्यांदा कुणाला सांगितलं होतं?
निकाल लागल्यानंतर मी CBD Belapur येथे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ऑफिसला भेट देण्यासाठी गेलेलो, म्हणजे निकाल लावण्याबाबतच.
बर.
आणि ऑफिसला भेट देऊन बाहेर आल्यानंतर जस्ट तिथं उसाचा रस घेताना निकाल आला आणि पहिला फोन मी भावाला केला माझ्या आणि सांगितलं झालो फौजदार म्हणून.
बर. बर बर बर. हम्म. हं, हं, हं,
हां, नंतर मग आईला केला दुसरा फोन.
हं, हं, हं. खरं तर पहिला भावाला फोन केला म्हणतोय, भावाचा फोन आला की आता मी PSI झालो, तर काय वाटलं पहिल्यांदा?
भावाचा फोन आल्यानंतर मला सगळं जग जिंकल्यासारखं वाटलं.
काय म्हणजे एवढं भावाचा एवढा संघर्ष, अलीकडचा काळ बघतोय तू, भाव भावासोबत नीट राहत नाही, अशा सगळ्या काळात भावाला पहिल्यांदा वाटलं की माझ्या भावाला फोन करावा. काय एवढं कष्ट घेतलं भावासाठी?
भावासाठी म्हणजे माझा भाऊ अत्यंत होतकरू मुलगा आहे. हां, त्याला आपल्या गरिबीची जाणीव होती, त्यातून त्यानं शिक्षण घेतलं आणि तो PSI झाला.
तो PSI झाला. खरं तर आता
आणि आणखी एक सांगायचं मला विशेष म्हणजे हा माझा छोटा भाऊ आहे.
अरे बापरे, बर.
हा,
आणि मोठा आहे.
हा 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 हा
आणि मी मोठा आहे.
त्यानं छोट्या भावाने केलं,
हा.
हा हा. खरं तर मला सांगा की आज मुलगा तुमचा PSI झालाय, मात्र दोघ जण भाव एवढ्या एकमतानं राहते, त्यामुळे यश हे मिळत आलं.
कष्ट करून त्यानं शाळा शिकवून.
एक आई म्हणून तुम्हाला किती भारी वाटतं हे सगळं बघून?
हां, छान वाटतंय. हां, करतोय मी चांगली केली.
सोडा माईक सोडा, मी बोल. हम्म, हम्म, हम्म.
संस्कार चांगलं दिलं मुलांना.
हम्म, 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 हम्म.
हां, त्यामुळे ही ही झाला PSI झाला.
ज्या दिवशी मुलाचा फोन आला की मी PSI झालोय, त्यावेळेस काय वाटलं?
चांगला आनंद वाटला.
हम्म, हम्म, हम्म.
हं. आनंद आशीर्वाद आहे.
अजून हम्म. काय काय कष्ट घेतले मुलांना शिकवायला?
हं. भरपूर कष्ट घेतलं.
हम्म.
हं. शेतीत कामं केली भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.
पैसे पाठवले त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
कसं वाटतंय आता फौजदाराचा वडील म्हणतील की तुम्हाला?
ही माझ्या धाकट्या पोराचं सगळं
हम्म, हम्म.
छोटं असून मोठ्याचं शिक्षण केलं आणि एवढंच नाही केलं त्यानं की त्यानं सोयीपासून सगळं परपंच केला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लोकायात कामाला होतं पहिल्यांदा बसून छोटा मुलगा.
कोण? हा, छोटा मुलगा. हम्म.
परत मग तिथनं त्यांना मग स्वतः पायावर दुकान बी टाकलं.
हम्म.
तिथून दुकान टाकल्यानंतर ह्याचं शिक्षण आणि घर चालवणं आणि एवढी शेती हँडल करणं ते त्यानं कशी केली हे मला सुद्धा कळलं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की कुटुंबाचा एवढा मोठा सपोर्ट होता, मात्र ह्याबरोबर तुझा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पुण्यासारख्या शहरात जाऊन तू हे सगळं केलं, तिथं आव्हाने वेगळी असते ती, पण हे सगळं असताना बॅकग्राऊंड मात्र तुझं भोशासारख्या एका छोट्या गावचं आहे.
हम्म. हो. हो. हो.
कशा पद्धतीने इथं तुझं शिक्षण झालं आणि लहानपणातच हे सगळे संस्कार कसे रुजत गेले तुझ्यावर?
इथं रयत शिक्षण संस्थेची एक शाळा आहे, यशवंत विद्यालय भोसे आमच्या गावात.
हम्म. बर. बर.
तिथं माझं प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजचं शिक्षण तिथं झालं.
बर.
त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन KBP college Pandharpur येथे झालं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर मग पुण्यात गेल्यावर तिथं काय आव्हानं बरीच होती, म्हणजे राहायचं तिथं रूममध्ये ढेकणं ढेकणं चावायची, परत खाण्याची दुरावस्था मेस म्हणल्यावर बरीच आव्हानं होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तरी पण एक ते ठरवून गेलेलो की घेऊनच यायचं.
हम्म. नाही का म्हणजे मला वाटतं तू BSc केली आणि BSc नंतर अनेक तुला मार्ग होते, MSc करून शिक्षक होऊ शकला असता किंवा अनेक वेगळे मार्ग होते.
हो. हो.
म्हणजे स्पर्धा परीक्षा द्यायच्या आणि त्यामध्ये PSIचं व्हायचं, हे का ठरवलं होतं नक्की?
ते वर्दीचं आकर्षण एक लहानपणापासून मनामध्ये ठसलेलं होतं आणि त्यामुळं
बर. बर. हम्म, हम्म, हम्म. काय स्पर्धा परीक्षा करताना ग्रामीण भागातल्या मुलांना पुण्यासारख्या शहरात काय आव्हानांचा सामना करावा लागतो?
बरेच ग्रामीण भागातील विद्यार्थी म्हणलं की प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगवेगळी असते पहिलं, त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळे आव्हानं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
काही लोकांना पैशाच्या अडचणीमुळे एक एक टाईम जेवण काढतात काही लोक.
बरोबर, बरोबर.
आता माझं नशीब समजतो की मला आर्थिक काय अडचण कधी आली नाही आणि झालं सगळं व्यवस्थित.
हम्म. बर. बर. हम्म, हम्म, हम्म. हे सगळं करत असताना मला वाटतं तू कितवा अटेम्प्ट आहे तुझा?
हा चौथा होता.
चौथा अटेम्प्ट आहे. मग हे 3 अटेम्प्ट जे होते त्यामध्ये तुला अपयश आलं. बऱ्याच वेळा असं होतं की अपयश आलं की मुलं खचतात, मार्ग बदलतात, मग जाऊ गावाकडं, अशी पण अनेक मुलं परत गावाकडं आलेली आहेत.
हो.
ह्या सगळ्या 3 अटेम्प्टमध्ये जेव्हा अपयश आलं तेव्हा स्वतःला कसं सावरलं आणि त्यावेळेसची भावना काय होती तुझी मनात?
मी पहिल्यांदा 2 वेळा माझी प्रिलिम फेल झाली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस मी थोडं घरी येऊन जायचो.
हम्म, हम्म,
मग घरी आलो, फ्रेश झालो की मग परत त्यात जोमानं अभ्यास करायचो. मग तिसऱ्या अटेम्प्टला मेन्स दिली, मेन्समधनं फेल झालो आणि चौथ्या अटेम्प्टला मग हे यश आलं 2020 साली.
हम्म, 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 हम्म. खरं तर मला तुम्ही सांगा की जेव्हा आपली पोरं एवढ्या लांब पुण्याला वगैरे असते तेव्हा पोरांची आठवण येणं साहजिकच, कारण यासाठी सगळी लेकरं लहानच असतात. जेव्हा मुलगा पहिल्यांदा 3 वेळा अपयशी झाला, यश मिळालं नाही, तेव्हा मुलगा घरी यायचा, नापास झालो असं सांगायचा, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय भावना असायची आणि तुम्हाला विश्वास होता का की आपलं पोरगं होणार आहे?
मी समजूत घालायची त्याची, होत असतं कर अभ्यास म्हणायची, काय टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही आहे तुझ्या पाठीशी.
बरं. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं. भाऊ आहे चांगला खंबीरपणे तुझ्या पाठीशी म्हणायची, तू फक्त अभ्यास कर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं.
नाही, ही सगळं करताना आपल्या ग्रामीण भागात एक लय असं असतंय की जर पोरं पुण्याला वगैरे शिकत असतील आणि जर त्यांचा रिझल्ट लवकर नाही तर आलं तर समाज पण लय नावं ठेवत असतो. तसे काय अनुभव तुम्हाला आलेत का?
आले, भरपूर आले की.
हम्म, हम्म, हम्म.
हं. भरपूर अनुभव आले.
काय म्हणजे ह्या सगळ्या काळात सगळ्यात मोठा <laughs> म्हणजे जर काय आव्हान असेल तर गावाकडं आलं की लोक काय म्हणतील, कारण कुणाला कार्यक्रमाला गेले की तुझा रिझल्ट कधी यायचा आहे, हा सगळं असतं.
हो. हा. मी
ह्याच्या सगळ्यात कसं मात करत राहिला?
अक्षरशः मी म्हणजे इथं आता 2 महिने घरी होतो कोर्ट केसमुळं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्या 2 महिन्यात मी गावात म्हणजे पूर्णपणे जायचं टाळलं होतं.
हम्म, हम्म.
लोकांना उत्तर म्हणजे असे लोक ज्यांना काहीच कळत नाही ते पण म्हणजे
गेलं.
हम्म, हम्म.
विचारायचे, टोमणे मारायचे.
हम्म, हम्म.
त्यामुळं मी आपलं इथं शेती काम करायचं, जेवायचं, झोपायचं.
हम्म, हम्म. आता
मला माहिती होतं 100% कोर्टाचा निकाल येणार आपल्या बाजूनं आणि आम्हाला पोस्ट मिळणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण तरीही नाही मिळलं तर मी 31 डिसेंबरला अल्टिमेटम दिलता आणि 31 डिसेंबरपर्यंत जर नाही कोर्टाचा निकाल आला तर 1 जानेवारीपासून मी परत पुढच्या अटेम्प्टसाठी तयारी करणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. पुढच्या अटेम्प्टसाठी तयार करणार होता.
हो हो.
म्हणजे खरं तर आता तुझा मोठा भाऊ बोलता बोलता बोलला की मी रिझल्टची वाट बघत होतो आणि दिवाळी जेव्हा गावाकडे होतो शेतीला काम करत होतो. शेतीची पण कामं केली होती का भावानं?
शेतीची एक महिना झाला तो दिवाळीपासून सर्व तोच पाहत होता. हां, माझं वर्कशॉप आहे बशीपाटीला, ती इथं असल्यापासून मला तिथं काम करायला म्हणजे टाईम भरपूर भेटायचा ती इथं आल्यापासून.
हां, हां, हां. हम्म. बर बर.
हां, आणि त्याची जिद्द होती, चिकाटी होती, त्यामुळं 100% ती म्हणायचा मी झाल्याशिवाय येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हां,
तर मधल्या काळात तीन वेळा अपयश आलं त्यावेळेस तुमचं काय बोलणं व्हायचं?
<clears throat> काय नाही, ती कोविडमध्ये 2 वर्ष गेली.
हम्म, हम्म, हम्म.
कोविडमध्ये 2 वर्ष गेल्यानंतर परत निकाल पण लवकर लागत नसायचे.
हम्म, हम्म,
प्रिलिमचा निकाल टाईम जाणार, परत मेन्सचा, असं असं जात जात 3-4 वर्ष गेली.
हम्म.
मग त्यानंतर आता सगळा निकाल लागला.
तर आतापर्यंत तुझी ओळख जी होती ती एक शेतकऱ्याचा मुलगा किंवा वर्कशॉप आहे, तुझं वर्कशॉप आहे त्या त्या पोराचं, पण आता तुला ओळखताना ओळखतील की बाबा ते साहेबाचा भाव आहे, तर तुझ्यासाठी किती अभिमानाचं आहे?
हां. हा, एका शेतकरी हा हां हां वेल्डिंगचं दुकान आहे, बोस पाटील त्या पोराचं. PSIचा भाव म्हणून ओळखणार. भरपूर अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
हो.
आता क्षणाला तुझ्या मनात काय भावना?
काय सगळं आनंदात आहे बा.
हं.
हां.
खरं तर
ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता नाही.
हं, हं.
हां, माझ्यासाठी.
होय हो.
ठीक आहे.
काय भावना आहे तुमच्या मनात?
भावना काय, त्याचं जे होतं त्याचं स्वप्न त्यानं तयार करून दावलं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यात फक्त बारक्या पोराला तेवढं मोठा वाटा आहे.
हम्म, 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 हम्म.
शिकवण्याला किंवा पैसे देण्याला सगळं त्याचं श्रेय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्या माझ्या घराण्यात माझा भाऊ पाठीशी आहे, बादशाह आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि एवढं हे वाटत बी नव्हतं असं लवकर त्याचं होईल की करेल ते.
हम्म, हम्म, हम्म.
मी आल्यावर थोडा त्रास करायचो, त्याला बोलायचो.
हम्म, हम्म, हम्म.
का म्हणलं कुठवर तू असं म्हणजे करतं.
बरोबर.
मग ह्यानं कष्ट करायचं, महिन्याला 10-12 हजार पाठवायचं.
हम्म, हम्म. पण त्या सगळ्या कष्टात चीज केलं आज पोरानं.
झालं झालं.
हम्म? खरं तर हे सगळे आईवडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, भावा डोळ्यामध्ये पाणी आहे. खरं तर ग्रामीण भागातली पोरं सगळं हे सगळं करतायत, मात्र आता जसं आपण बोललो की समाजाबद्दल हा जो काय सगळ्या मुलांकडे बघण्याचा कौल आहे, तर अशा समाजाला तो काय आव्हान करशील?
समाजाने एक स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी म्हणलं की एक त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच निगेटिव्ह आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पॉझिटिव्ह तर लांबच, पण नकारात्मकच आहे.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर समाजाला एक सांगेन की ते दृष्टिकोन बदलावा.
बरोबर.
हां.
हम्म, हम्म.
आणि यशस्वी झाल्यानंतर बघतायच तुम्ही आता किती लोक हे करतात, पण प्रिपरेशन दरम्यान ते मानसिक आधार किंवा सामाजिक आधार जो असतो तो समाज देत नाही, ते दिला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. खरं तर बऱ्याच वेळा आता मी पुण्यात होतो तेव्हा बघितलं होतं की बरीच पोरं सदाशिव पेठ किंवा सगळ्या टिळक रोडला स्पर्धा परीक्षा करणारी पोरं एक टाईमचं जेवत सुद्धा नाहीत कधी कधी.
हो. हो, काय काय
अशा सगळ्या परिस्थितीत, अशा परिस्थितीत एवढ्या लांब घरापासून लांब राहायचं, शेतापासून, आईवडिलांपासून, भावापासून लांब राहायचं आणि तिथं अभ्यास करायचा आणि जेव्हा अपयश येतं, बस अशी कधी मनामध्ये भावना आली होती का की आपण हे सगळं सोडूया, नको आता आपल्याला होत नाही, आपण जाऊन गावाकडे शेती करूया, अशी कधी तुझ्या डोक्यामध्ये विचार यायचे का?
हो. हे हो.
खसल्यासारखं कधी व्हायचं का तुला?
आत्ता ज्यावेळेस निकाल लागला 4 जुलैला आणि आमचा EWS अंतर्गत निकाल कोर्टाच्या केसमुळं राखीव ठेवला, त्यावेळेस वाटायचं की बाबा म्हणजे मेरिट सिद्ध करून पण आम्हाला मागं ठेवलं जाते एक मराठा समाजाचा म्हणून.
बर. बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यावेळेस वाटायचं कुठंतरी बाबा आपण सिस्टम आपल्याला दाबायला बघते का असं वाटायचं.
हम्म, हम्म. तर विषय निघलायच, तर मला ह्या विषयावर पण बोलायचं आहे की ह्या आरक्षणामुळं मराठा आरक्षणाचा हा जो काही सगळा एकंदरीत तिढा आहे, ह्याकडे तू कसं बघतो ह्या सगळ्या प्रश्नाकडे?
मी पूर्णपणे सरसकट मराठा समाजाला म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या पुढारलेला समाज आहे त्यांना मिळावा असं मला वाटत नाही. फक्त जे मागासलेले मराठा आहे, म्हणजे आता आर्थिकदृष्ट्या म्हणा सामाजिकदृष्ट्या बराच समाज मागास आहे, तर त्यांना आरक्षण 100% मिळालं पाहिजे.
मिळायला पाहिजे. खरं तर शंकरचा जन्म झाल्यापासून ते आता साहेब होण्यापर्यंत सगळा प्रवास तुम्ही डोळ्यासमोरनं बघितलेला आहे. कसं वाटतो ह्याचा हा सगळा प्रवास बघून? आणि तुम्हाला अपेक्षा होती का की आपला मुलगा जो लहान होता तुमच्यासमोर लहानाचा मोठा झाला, गावात शाळेत गेला, ह्या मुलांना जेवढं मोठं यश मिळवलंय, तर कसं काय भावना आहे आता डोक्यामध्ये?
नव्हती ही अशी, पण त्यानं कमावलं.
अभ्यासात कसा होता लहानपणापासून?
अभ्यासात होता, हुशार होता.
हं, हं, हं.
लय म्हणजे कष्ट होतं ना, शेतीतलं बी काम करायचं, अभ्यास बी करायचा, सगळंच करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
जरशा गाया त्यांच्या धारा काढायच्या, सगळं करायचं.
हं, हं, हं.
हां.
अजून काय काय करायचं शेतीतली?
त्यामुळं सगळं शेतीतली कामं, दारं धरायची, सगळं करायचं.
कधीपासून शेतीतली काम करतो?
शेतीतली कामं 10-12 वर्षाचं असल्यापासून करत होता. हा.
तेव्हापासून करतो.
हां, पाचवी सहावी तेव्हापासून.
तरी अभ्यासाला हे शेतीच्या कामाजोड हे कधीपासून सुरू झालं होतं आणि त्याचा काय फायदा तुला या स्पर्धा परीक्षेत झाला?
एक सांगतो मी उदाहरण की आता आता ट्रॅक्टर आलेत मशागतीला, तर त्यावेळेस बैल असायचे अगोदर, तर आमच्या चुलत्याचे वगैरे बैल असायचे, आमच्याकडे नव्हतेच.
<laughs>
तर ते खोडकी प्रकार होता मशागतीचा, तर ते खोडकी अशी छातीला लागायची, तेव्हापासून कामं करतो मी शेतीतले. आणि जरशा गायींची धार काढताना असं वर हात असा इथपर्यंत जायचा. हा.
म्हणजे धारा पण काढता येते तुला?
हो, सगळं सगळं.
अजून काय काय येतं?
सगळी कामं शेतातली, कुठलं पण काम. हा.
बरं, मुळात शेतकऱ्याला बऱ्याच वेळा शेतीमध्ये अपयश येत असते, पाऊस, ऊन, वारा ह्या सगळ्याचा सामना करत शेतकरी परत सगळ्या ह्या आव्हानाच्या हातावर उभा राहतो. स्पर्धा परीक्षेत सुद्धा तुला 3 वेळा अपयश आलंयच. खरं तर ही एक लिंक होती, साम्य होतं. तुला ह्या शेतीतल्या कामाचा, शेतकरी मुलगा असल्याचा ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षेत काय फायदा झाला असं वाटतं?
100% फायदा झाला मला. म्हणजे अपयश शेतीत, म्हणजे स्पर्धा परीक्षेतले अपयश आणि शेतीतले अपयश, शेतीतल्या अपयशापेक्षा ती कमीच होती म्हणजे स्पर्धा परीक्षेतली. त्यामुळं मानसिक जे खंबीर स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ती मी इथं मेंदूची मशागत माझी इथंच झालेली.
त्यामुळं तितकं काही वाटलं नाही.
एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला तुला विचारायचा आहे, कारण तू खेड्यात येतो आणि तुझं बॅकग्राऊंड शेतीचं आहे.
हो.
पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सकारात्मक आहे, मात्र अलीकडच्या काळामध्ये जेवढा सर्वसामान्य लोकांना अनुभव आहे तेवढा सकारात्मक नाही, किंवा पोलीस डिपार्टमेंटची पायरी, कोर्टाची पायरी सामान्य माणसं चढायला नको म्हणतात, कारण त्यांचे तसे वाईट अनुभव आहेत.
हो. हा. चढू नये.
तर हे जर सगळं बदलायचं असेल, सिस्टीम बदलायची असेल, मला तू आता त्या डिपार्टमेंटचा एक छोटासा का होईना पण भाग आहे, तर तू काय ठरवून घेतले का स्वतःला की जेव्हा माझ्या बापासारखा दिसणारा, मातीत कसणारा जेव्हा एखादा माणूस माझ्याकडे येईल तेव्हा मी त्याला कशी वागणूक देणार आहे, आणि त्या सगळ्या संदर्भात तुझी इथनं पुढची भूमिका काय असणार आहे, कारण ती लय महत्त्वाची आहे.
हो. पहिली गोष्ट मी हे सांगेन की समाजाचा पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन जे म्हणताय तुम्ही नकारात्मक आहे, तर काही पोलीस अधिकाऱ्यांचा दोष संपूर्ण डिपार्टमेंटला दिला नाही पाहिजे, पहिली गोष्ट.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यानंतर मी आता झालोय PSI, तर हे जनतेसाठीच झालोय, त्यात काही विषयच नाही.
बरोबर.
तुम्ही जे म्हणला आता एखादा आला शेतकरी कसलेला, तर मी त्यांच्यासाठीच तिथं खुर्चीत बसलेलो आहे, माझ्यासाठी नाही. त्यामुळं 100% चांगलं काम करणार मी.
गावखेड्यातली तुझ्यासारखी अनेक मुलं आहेत की त्यांना तुझ्यासारखी स्वप्न पडते, त्यांना PSI व्हायचं आहे, कोणाला DYSP व्हायचं आहे, कोणाला SP व्हायचं आहे, किंवा कोणाला कॉन्स्टेबल तर व्हायचं आहे, पण खाकी वर्दी अंगावर चढून घ्यायची आहे.
हो. हो.
मात्र परिस्थितीनं पुन्हा त्यांचे सगळे जे काही स्वप्न, परिस्थिती त्यांच्या स्वप्नाला आडवी येते.
हो.
अशा सगळ्या पोरांना तू काय सांगशील?
परिस्थिती जरी बिकट असली तरी मार्ग अनेक असतात, एवढं सांगेन मी. त्यामुळं कुठंतरी थांबला तरी मार्गाची चाचपणी करून त्यांनी पुढं जात राहू, फक्त एवढं सांगेन.
पुढे जात राहायला पाहिजे.
आणि फक्त संगत चांगली ठेवावी आणि स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवावा.
खरं तर मला तुला विचारायचं आहे की आपण जर समाजामध्ये आता बघितलं तर भावभावाचे वाद सुरू झालेत, म्हणजे मला वाटतं 10वी 11वीपासूनच आता वाद सुरू झालेत.
चालेल चालेल.
आणखी एक सांगायचं आहे मला विशेष म्हणजे लहान भाऊ आहे माझा, पण आम्ही 1-1.5-2 वर्षापूर्वी लग्न लावून दिलेलं आहे त्याचं माझ्या अगोदर.
अरे वा, क्या बात आहे.
हा, समाजाचा बराच विरोध होता, पण तरी
<laughs>
पण आम्ही केलं.
म्हणजे
हा मला सक्सेस होईपर्यंत मला त्यात पडायचं नव्हतं, त्यामुळं
ते म्हणलं माझा झाल्याशिवाय गोष्ट मी लग्न करणार नाही.
म्हणजे समाजाचे सगळे विचार फाट्यावर मारत सगळं केले.
हा हा हा
हे सगळं मोठा भाऊ आपल्या पाठीमाग आहे, तू मोठ्या भावाच्या पाठीमाग आहे, हे सगळं सूत्र आहे.
मला एक माहिती होतं, माझा जन्म फक्त लग्न करण्यासाठी नाही झाला, मला विशेष काहीतरी करण्यासाठी मला जन्म झाला.
मला आणि ह्या सगळ्या स्वप्नामध्ये आई वडील, भाऊ, तुझे चुलते, बहीण, ह्या सगळ्यांचा वाटा खूप मोठा आहे.
हो. हो.
मला तुला प्रश्न विचारायचा आहे की मी तुला जसं आता म्हणलं की भावाभावामध्ये हे सगळं वाद सुरू झालेत, म्हणजे तुमच्या घरात वेगवेगळं वातावरण आहे, चुलते वडील एकत्र आहेत, तुम्ही दोघं जण, पण अनेक अशी कुटुंब आहेत की त्यांच्या घरामधले वाद जे आहेत ते चव्हाट्यावर आहेत. अशा तू पोरांना काय सांगशील की भावाभावानी कसं राहायला पाहिजे?
भावा भावांनी म्हणजे आमचं सर्व संपूर्ण जे कुटुंब आहे, माझे चुलते असतील, तात्या पण एक इथं राहते, त्यांची मुलं आहे ती, आम्ही सगळे एकजुटीत राहतो. तसं सगळ्यांनी राहावं.
तसं राहायला पाहिजे.
हा.
आई म्हणून आपला मुलगा जेव्हा शिकतोय तेव्हा पालक म्हणून, आई म्हणून कसं राहायला पाहिजे आई आणि आपल्या पोरा पाठीमाग कसं खंबीर उभं राहायला पाहिजे, तुम्ही कसं उभं राहायला?
चांगला विचार दिला पाहिजे तर, संस्कार चांगलं दिलं पाहिजे तर, सगळं नीट सांगायचं समजून.
हम्म, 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 हम्म,
लय लहानपणापासून ही भीती होती मला, काय बोललं म्हणजे असे डोळं वटरलं तर भ्यायची मला, हां, नाहीतर मग काठी काढायची मी.
हम्म, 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 हम्म. <laughs>
<laughs> हं.
काठी काढली म्हणून आता काठी आली शासनाच्या हातात.
चांगला संस्कार दिला, काठी आली शासनाच्या हातात.
हं?
मग ते सगळं संस्कार चांगलं दिलं.
हम्म, हम्म,
आईवडिलांची पण साथ होती आम्हाला, पैसे पाठवत होते शिक्षणाला त्यांना.
बर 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 बर.
भावाचा पण हिस्सा आहे ह्याच्यात निम्मा, त्यानं पण लय पैसे पाठवले शिक्षणाला.
हम्म, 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 हम्म,
ॲक्च्युली मी पुण्याला जाताना मला
हम्म, हम्म, हम्म.
हां, आमच्या आई.
मामांनी 1 लाख रुपये दिलेले.
क्या बात है.
हां.
हां, जाताना. मग त्यानंतर म्हणजे मला दिले आणि मी एकटाच गेलेलो.
हम्म, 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 हम्म,
मग मी आता ते 1 लाख पडल्यानंतर, आता बरीच उदाहरणं आहेत, पैसे हातात पडल्यानंतर त्या वयातली मुलं काय काय करतात.
हम्म. काही करतात आणि पुण्यासारख्या ठिकाणी लाख रुपये दिवसाला कमी पडतात.
हां, हो हो. आणि मी एकटाच गेलेलो, तरी मी योग्य मार्गानं गेलो, युनिक अकॅडमीला क्लास लावला आणि बाकीचे पैसे व्यवस्थित ठेवले, नंतर पुरवले 2-4 महिने.
<laughs> हे असलं आहे ते. हं. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
हां.
पुण्यात अजून काय आव्हान असते ती? मुळात गावखेड्यातली पोरं पहिल्यांदा पुण्यासारख्या शहरात गेली, मॉल बघितले, स्पर्धा परीक्षेची पोरं बघितली, त्यांचं राहणीमान बघितले की आपल्याकडली पोरं पहिलीच गोष्ट बिथरतात.
हो. हां.
तर न्यूनगंड नावाचा प्रकार जो आहे तो कधी आला होता का तुला तिथं?
नाही कधी.
तुला नाही, आपण बऱ्याच पोरांना येतो हे तो बघितला असेल.
हो हो, बघितलं.
मग काय कशी मात करायला पाहिजे त्यावर?
पुढं जात राहिलं पाहिजे, फक्त थांबायचं नाही.
हम्म, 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 हम्म. बरं.
हां.
खरं तर तू ज्या काळात ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा अभ्यास करत होता त्या काळात कोविड पण येऊन गेला होता.
हो.
तर त्या कोविडच्या काळामध्ये कसं स्वतःला सावरलं? कारण त्यावेळेस परीक्षा होत नव्हत्या किंवा ह्या सगळ्या भोवतालचा काळ जो होता तो सगळा भयावह होता.
हो.
त्या काळात कसं स्वतःला सावरलं?
कोविडचा काळ मलाच नाही तर सगळ्यांनाच आव्हानात्मक होता. की त्यामध्ये 1-2 वर्ष कुठलीच परीक्षा झाली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आमचं जे 2020ची परीक्षा आत्तापर्यंत थांबण्याचं कारण म्हणजे मुख्य कोविड आहे.
बरोबर बरोबर आहे, कोविड आहे.
आणि त्यात विशेष म्हणजे मला पण पहिल्या लाटेमध्ये कोविड झाला.
बरं.
कोविडमध्ये सुरुवातीला लॉकडाऊन लागल्यानंतर मी पुण्यावरून घरी आलो आणि काही दिवस घरी राहिलो.
हम्म, हम्म, हम्म,
मग थोडं लाट ओसरल्यानंतर आम्ही प्रिपरेशनसाठी अकलूजला गेलो.
हम्म.
मग तिथं रूमला कोविड झाला आम्हाला सगळ्यांना.
बर
त्यातला एक रूम पार्टनर इथं आहे माझा, वैभव.
बर. हम्म.
हां, तर सगळे आम्ही 5च्या 5 पार्टनर असं पूर्ण म्हणजे राहतोय का नाही वाटायचं, सगळे झोपून होतो.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> वातावरण तसं होतं त्यावेळेस.
हा, आणि घरी सांगितलं नाही काय नाही.
हम्म,
आमचा मावस भाऊ एक कार्डिओलॉजिस्ट आहे, मग त्याला फोन केला आणि त्यानं आम्हाला टॅबलेट सांगितलं आणि आम्ही त्याच्यावर रिकवर झालो.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि त्यानंतर मग दुसऱ्या लाटेत घरी आल्यानंतर
हम्म,
आई आणि वडील दोघांना पण कोरोना झालेला.
बापरे.
आणि त्यावेळेस भीती होती की हॉस्पिटलवाल्यांनी पण बाजार चालू केलेला बराच.
हो हो. हम्म.
हां, आणि त्यात आणि आमचे चुलत आजोबा आणि एक चुलत चुलते एक्सपायर झालेले.
ते वातावरण तसलंच होतं.
हे सगळं भयावह वातावरण होतं आणि त्यात दोघांना कोरोना झाला.
हम्म. आई वडिलांना झालं.
हां, आणि मग आम्ही HRCTसाठी अकलूजला नेलेलं टेस्ट करायसाठी, स्कोअर काय.
हम्म. हम्म. बरोबर, HRCT score. हा.
हां हां, मग तिथं स्कोर आला 9-10 वगैरे होता दोघांचा आसपास.
हम्म. हम्म.
मग इकडं सगळं हॉस्पिटलचं वातावरण तर माहीतच आहे तुम्हाला.
मुळात बेडच मिळत नव्हते.
हां, बेड मिळत नव्हते आणि मिळाला तर हॉस्पिटल काय करेल.
ते डॉक्टर कसा आहे, हा, याची गॅरंटी नव्हती.
हां, हे जे मग त्यावेळेस मुंबईला सेवन हिल्स हॉस्पिटलला जो माझा मावस भाऊ आहे हृदयरोगतज्ञ, तो तिथं कार्यरत होता.
हम्म. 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 बर.
मग इथनं मी स्वतः ह्या दोघांना घेऊन, म्हणजे पॉझिटिव्ह पेशंटसोबत घेऊन मी मुंबईला ॲडमिट केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं मग ॲडमिट केल्यानंतर पेशंटजवळ थांबायचं काय, म्हणजे कोविडमुळं नव्हतं.
बरोबर, काय विषयच नव्हता तो.
मग मी थांबलो रात्रभर तरी पण तिथं आणि रिटर्न आलो.
हम्म. हम्म. हम्म.
मग मावस भाऊ असल्यामुळं विषयच नव्हता काय.
हम्म. थोडी काळजी नव्हती. हा.
हां, म्हणजे यांना मानसिक आधार होता 100%.
हम्म. होता. हम्म.
त्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती होतं मानसिक आधाराची.
हम्म. हम्म. हम्म.
तो मिळाला आणि नंतर रिकवर होऊन मग मीच आणाय गेलो.
हम्म.
मग नंतर बऱ्याच अडचणी, मग पोलीस अडवायचे, हे बरीच आव्हानं होती.
हम्म. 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 हम्म.
हां, भारी वाटलं पण नीट करून आणल्यावर घरी त्यांना.
<laughs> तू आजचा शेवटचा प्रश्न सांग की तुझ्या ह्या यशामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे आणि तुझ्या यशाचं नक्की गमक काय?
सगळ्यात जास्त माझ्या यशाच्या मागं म्हणजे माझी आई आणि माझी स्वर्गीय आजी माई,
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या विचारांवर आधारित पुढं आलो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आहेच बाकी मग आर्थिक पाठिंबा म्हणा, भाऊ आहे, मामा आहेत, ते आहेतच, आणि शिक्षक वृंद.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आमचे एक 10वीचे क्लास टीचर होते गोडके सर म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
मी काहीतरी करू शकतो ह्याची जाणीव करून दिलेलं व्यक्ती.
हम्म. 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 आत्मविश्वास दिला.
हा,
हम्म.
10वीचं उदाहरण सांगेल मी.
हम्म.
मला गणित आणि भूमिती होते त्यावेळेस 150 मार्काला.
हम्म. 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 बरोबर.
तर एवढी भीती होती की सुरुवातीला म्हणजे नापास व्हायचो मी टेस्टला.
हम्म. हम्म.
तर मला फायनल एक्झामला म्हणजे बोर्डच्या एक्झामला 150 पैकी 140 मार्क आहेत एवढं त्यांनी मला आत्मविश्वास दिला आणि माझ्यावर काम केलं.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
त्याबद्दल मी त्यांचं म्हणजे कधीच विसरू शकत नाही उपकार त्यांचा.
हम्म. हम्म. आता इथपर्यंत प्रवास झाला, आता भविष्यातला प्रवास कसा राहणार आहे? PSI पदावर तर आता विराजमान होशीलच, नंतर अजून भविष्यात घेऊन काय स्वप्न आहे?
हां, हे आता ट्रेनिंगला जॉईन करणारच आहे मी, पण पुढं पण अभ्यास चालू ठेवणार आहे.
हम्म. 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 हम्म.
ठीक. तुझ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या AB मराठीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you.
खरं तर ग्रामीण भागातली मुलं कशा पद्धतीनं आपल्या सगळ्या परिस्थितीवर मात करत पुढे येत आहेत, पुण्यासारख्या ठिकाणी राहत आहेत. खरं तर लहान भावानं आपलं करिअर बाजूला ठेवलं आणि मोठ्या भावाचं करिअर घडवण्यासाठी प्रयत्न केले. आई वडील भक्कमपणाने पाठीमागे उभं राहिले आणि त्या सगळ्याच्या पुढे जाऊन आईवडिलांचा आणि सगळ्या कुटुंबाचा, सगळ्या गावाचा आपल्यावरती विश्वास आहे, आपल्याकडून अपेक्षा आहेत, हे सगळं मनामध्ये ठेवून यांना अभ्यास केला आणि तो आता गावमध्ये PSI झाला. एक वेगळ्या पद्धतीचं जी काही प्रेरणा आहे ती तुझ्याकडून अनेकांना मिळेल हीच अपेक्षा आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Bhose.